दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शेतकऱ्याला निसर्गाच्या लहरीपणापासून वाचवण्यासाठी किंबहुना अशा संकटाची तीव्रता कमी करण्यासाठी शेती क्षेत्राकरिता रामबाण उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये चक्रीवादळ आणि अवकाळी स्वरूपामध्ये सर्वदूर पाऊस पडलाय. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणाले होते की त्यांना देण्यात आलेलं कृषी मंत्री पद हे ओसाड गावाची पाटीलकी आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या मंत्री महोदयांचा शेतीकडे बघण्याचा हा दृष्टिकोन निराशाजनक आहे, असंही त्यांनी नमूद केलं. शेतकऱ्यांसाठी आज रोजी विविध योजना आहेत, त्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केवळ तात्पुरती उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत, असं सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी आपल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.